आपण आज कॅल न्यूपोर्ट यांच्या Deep Work या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. आजच्या जगात डिस्ट्रॅक्शन्सची कमी नाही. नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया, ईमेल्स आणि सततच्या मीटिंग्जनी आपला मेंदू सतत उथळ कामांमध्ये गुंतवून ठेवला आहे. अशा परिस्थितीत Deep Work ही संकल्पना जणू एखादा प्रभावी उत्तर घेऊन येते. पुस्तकाची सुरुवात एका ठाम हायपोथिसिसने होते. गंभीरपणे लक्ष केंद्रित करून काम करण्याची क्षमता दुर्मिळ होत चालली आहे आणि ही कौशल्य ज्यांनी आत्मसात केली तेच आजच्या नॉलेज इकॉनॉमीमध्ये सर्वात यशस्वी ठरणार. विचार करा, जेव्हा बहुतेक लोक सोशल मीडिया स्क्रोल करण्यात व्यस्त असतात, व्हॉट्सॲप वारंवार तपासत असतात, तेव्हा जर तुम्ही केवळ 2 तास कोणत्याही व्यत्ययाशिवाय एखाद्या कामावर फोकस करू शकता, तर तुम्हाला किती जबरदस्त फायदा मिळू शकतो. हेच Deep Workचं सार आहे. फक्त ज्ञान असणं पुरेसं नाही, ते गंभीरपणे वापरणं हीच खरी प्रॉडक्टिव्हिटी आहे. कॅल न्यूपोर्ट सांगतात की Deep Work करण्याचा एकच मार्ग नाही, तर व्यक्तीच्या कामाच्या प्रकारानुसार आणि जीवनशैलीनुसार ते बदलतं. यासाठी ते चार स्ट्रॅटेजीज सांगतात. पहिली म्हणजे मोनॅस्टिक फिलॉसॉफी, स्वतःला पूर्णपणे जगापासून अलग करणे आणि फक्त कामावर लक्ष केंद्रित करणे. लेखक, संशोधक, वैज्ञानिक अशा लोकांसाठी ही पद्धत सर्वोत्तम. जे. के. रॉलिंग यांनी हॅरी पॉटरचा शेवटचा भाग लिहिताना हीच पद्धत अवलंबली होती. दुसरी आहे बाय मॉडेल फिलॉसॉफी. यात दिवस किंवा आठवडा दोन भागांत विभागला जातो, एक डीप वर्कसाठी आणि दुसरा नेहमीच्या उथळ कामांसाठी. जसे एखादा प्राध्यापक आठवडाभर विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, पण वीकेंडला स्वतःला अलग करून रिसर्च करतो. तिसरी म्हणजे रिधमिक फिलॉसॉफी, जी सर्वात प्रॅक्टिकल आहे. यात दररोज एक ठराविक वेळ फक्त डीप वर्कसाठी राखून ठेवली जाते. जसे दररोज सकाळी 7 ते 10 हा वेळ फक्त महत्त्वाच्या टास्कसाठी. यामुळे ही एक सवय बनते आणि दररोज निर्णय घ्यावा लागत नाही. चौथी आहे जर्नलिस्टिक फिलॉसॉफी. यात दिवसात मध्ये मध्ये मिळालेल्या मोकळ्या वेळेचा डीप वर्कसाठी वापर केला जातो. जसे पत्रकार कोणत्याही क्षणी डीप थिंकिंग मोडमध्ये जाऊ शकतो. पण ही पद्धत तेव्हाच चालते जेव्हा तुमची फोकस क्षमता आधीच मजबूत असते. यापैकी कोणती पद्धत तुमच्यासाठी योग्य आहे हे तुमच्या कामाच्या प्रकारावर आणि मानसिक शिस्तीवर अवलंबून आहे. काही लोक रिधमिक पद्धतीने सुरुवात करून नंतर बाय मॉडेल किंवा मोनास्टिककडे जाऊ शकतात, तर काहींच्या कामाच्या स्वरूपानुसार जर्नलिस्टिक पद्धतच जास्त योग्य असते. न्यूपोर्ट सांगतात की Deep Work करण्यासाठी फक्त डिस्ट्रॅक्शन्स हटवणे पुरेसे नाही, मेंदूला फोकस टिकवण्यासाठी ट्रेन करणेही आवश्यक आहे. जसं शरीर मजबूत करण्यासाठी व्यायाम करावा लागतो, तसं मन तीक्ष्ण करण्यासाठी नियमित Deep Work आवश्यक आहे.
जर तुम्ही रोज फक्त 2 तासही एकदम शुद्ध फोकससह काम केलं, तर एका महिन्यात तुम्ही एवढं साध्य करू शकता की उथळ कामांनी पूर्ण वर्षभरातही शक्य होणार नाही.
डीप वर्कमुळे दिसणारा एक मोठा बदल म्हणजे सॅटिस्फॅक्शन. कोणतेही काम एकाग्रतेने पूर्ण केल्यावर आतून एक शांत, आनंददायी समाधान मिळतं, तर मल्टीटास्किंगमुळे हा आनंद हरवून जातो. Deep Work म्हणजे कामाला एक प्रकारे मेडिटेशन बनवणे. पण Deep Work सोपं नाही. डिस्ट्रॅक्शन सर्वत्र आहे, फोन, ईमेल्स, मेसेजेस आणि आपले लक्ष तर क्षणात भरकटतं. म्हणूनच न्यूपोर्ट काही टेक्निक्स आणि रिच्युअल्स सुचवतात, ज्यांनी आपण डीप वर्कचा सराव हळूहळू वाढवू शकतो. त्याचबरोबर ते म्हणतात की Deep Work करण्यासाठी प्रायोरिटी स्पष्ट असणे आवश्यक आहे. शॅलो कामांना नो म्हणण्याची कला शिकावी लागते, जेणेकरून महत्त्वाच्या कामांना हो म्हणता येईल. अखेरीस ते सांगतात की Deep Work फक्त प्रोडक्टिव्हिटीसाठी नाही, तर अर्थपूर्ण आणि समाधानकारक जीवनासाठीही महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही एखादी कौशल्य अत्यंत खोलवर शिकता किंवा एखाद्या अर्थपूर्ण प्रोजेक्टवर फोकससोबत काम करता, तेव्हा एक प्रगतीचा अभिमान जाणवतो. तुम्ही रायटर असाल, टीचर, डिझायनर, डेव्हलपर किंवा कोणत्याही क्षेत्रात असाल, Deep Work शिकल्यावर तुम्ही केवळ इतरांपेक्षा पुढे जात नाही, तर तुमच्या आयुष्यात एक नवीन स्पष्टता आणि खोलपणा येतो. आजच्या डिस्ट्रॅक्शननी भरलेल्या जगात फोकस हीच तुमची सर्वात मोठी सुपर पॉवर असू शकते.
जितके तुम्ही शॅलो टास्कना मर्यादेत ठेवाल, तितका तुमचा मेंदू डीप कामासाठी मोकळा राहील. आता बोलूया दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याबद्दल, ज्यावर कॅल न्यूपोर्ट वारंवार भर देतात. फोकस ही एक ट्रेनिंग आहे. गंभीरपणे खोलात जाऊन विचार करण्याची किंवा काम करण्याची क्षमता कोणतं जादू नाही, ती एक स्किल आहे जी सरावातून विकसित होते. जसे जिममध्ये जाऊन स्नायू मजबूत होतात, तसेच मेंदूची फोकस करण्याची ताकदही सततच्या एक्सरसाइजने वाढते. पण आजची समस्या अशी आहे की माणूस मल्टीटास्किंगचा व्यसनी झाला आहे. प्रत्येक 2 मिनिटांनी फोन पाहणे, मध्येच इंस्टाग्राम स्क्रोल करणे, दुसऱ्या विंडोमध्ये काम सुरू करणे, हे सर्व फोकसची क्षमता कमकुवत करतात. म्हणूनच न्यूपोर्ट स्पष्ट सांगतात की डीप फोकस आपोआप येत नाही, त्यासाठी नियमित मानसिक प्रशिक्षणाची गरज आहे. त्यांनी सुचवलेली एक जबरदस्त तंत्र आहे प्रोडक्टिव्ह मेडिटेशन. याचा अर्थ काय? तुम्ही चालत असाल, प्रवास करत असाल किंवा एखादी साधी क्रिया करत असाल, त्यावेळी एखाद्या प्रोजेक्ट किंवा समस्येबद्दल खोल विचार करणे. जेव्हा मन भटकते, तेव्हा पुन्हा त्याच विषयाकडे शांतपणे आणणे, जसे मेडिटेशनमध्ये लक्ष परत श्वासावर आणले जाते. ही पद्धत तुमची अटेन्शन स्ट्रॉंग करते आणि मनाला डीप थिंकिंगची सवय लागते. न्यूपोर्ट हेही सांगतात की आपल्याला आपल्या डिजिटल टूल्सना मर्यादा घालायला हव्यात. आज प्रत्येक क्षणी एखादी ना एखादी नोटिफिकेशन आपले लक्ष खेचून नेते. व्हॉट्सॲप, ट्विटर, लिंक्डइन, प्रत्येक ॲप तुमचे लक्ष परत खेचण्यासाठीच डिझाईन झालेले आहे. परंतु जर तुम्हाला Deep Work करायचे असेल, तर तुम्हालाच या टूल्सना कंट्रोल करावे लागेल, उलट नाही.
याचा अर्थ पूर्णपणे ऑफलाईन व्हा असा नाही, तर स्मार्टली ठरवा की कोणते टूल वापरायचे, केव्हा वापरायचे आणि किती वेळ. उदाहरणार्थ, सोशल मीडिया नोटिफिकेशन्स ऑफ करणे, दिवसात एक ठराविक वेळच सोशल मीडियासाठी ठेवणे. याने तुमचे मन डिस्ट्रॅक्शन फ्री राहते आणि फोकस मजबूत होतो. फोकस ट्रेनिंगसाठी आणखी एक उत्तम सवय म्हणजे डेली फोकस सेशन्स. दररोज फक्त 30 मिनिटे जरी एकदम शांत, कोणतीही अडथळा नसलेली डीप फोकसची वेळ ठेवा. ना फोन, ना इंटरनेट, फक्त एकच काम. सुरुवातीला अवघड वाटेल, मन भटकेल, पण हळूहळू ही सवय एक मसलसारखी मजबूत बनते. याचा एक मोठा फायदा म्हणजे तुमची लर्निंग स्पीड प्रचंड वाढते, कारण तुमचे संपूर्ण मानसिक ऊर्जा एकाच गोष्टीवर खर्च होते. जे लोक रायटिंग, कोडिंग, डिझायनिंग किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग शिकू इच्छितात, त्यांच्यासाठी हे गेम चेंजर आहे. न्यूपोर्ट असेही सांगतात की Deep Work हा एक वैयक्तिक अनुशासन आहे, जो स्वतः तयार करावा लागतो, आपल्या दिनचर्येत, आपल्या वातावरणात. स्वतःशी कमिटमेंट करणे आवश्यक आहे की तुम्ही शॅलो कामांना मर्यादा घालणार आणि रोज थोडासा का होईना डीप फोकस करणार. तुम्हाला प्रश्न पडू शकतो, हे खरंच शक्य आहे का? हो, पूर्णपणे शक्य आहे. हजारो लोकांनी Deep Work पद्धती अवलंबून केवळ त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढवली नाही, तर स्ट्रेस कमी केला आणि कामात समाधानही मिळवले.
आणि सगळ्यात खास म्हणजे डीप फोकस एकदा विकसित झाला की तो तुमच्या संपूर्ण करिअरमध्ये कामी येतो. उद्योजक असाल, विद्यार्थी, आर्टिस्ट, इंजिनियर, कुणीही असाल. गंभीर विचार करण्याची क्षमता आली की निर्णय जास्त स्पष्ट, जास्त आत्मविश्वासाने घेतले जातात. म्हणून जर तुम्हाला तुमचा वेळ खरंच काही मूल्यवान निर्माण करायला वापरायचा असेल, तर सर्वात आधी शॅलो वर्क ओळखा आणि त्याला कमी करा. नंतर थोडे थोडे करून मनाला ट्रेन करा, प्रोडक्टिव्ह मेडिटेशन, फोकस सेशन्स आणि डिस्ट्रॅक्शन बाउंड्रीजच्या माध्यमातून. हेच आहे डीप वर्कचा मूळ संदेश. खरं मोलाचं काम करायचं असेल तर खरा फोकस हवा आणि तो फोकस कोणालाही शिकता येतो. प्रश्न फक्त इतकाच, तुम्हाला बिझी दिसायचे आहे की खरोखर प्रोडक्टिव्ह व्हायचे आहे? फरक फक्त शॅलो आणि डीपमध्ये आहे. तुम्ही तुमच्या एकूण कामाच्या वेळेतून एक ठराविक टक्केवारी शॅलो वर्कसाठी ठेवू शकता. उदाहरणार्थ, फक्त 20% शॅलो टास्क्स आणि 80% Deep Work. जेव्हा तुम्ही असे कॉन्शियसली प्लॅन करता आणि तुमची ऊर्जा शॅलो कामांमध्ये वाया घालवत नाही, तेव्हा तुमच्याकडे जास्त वेळ, जास्त फोकस आणि जास्त समाधान राहते. तुम्ही फक्त जास्त अचीव्ह करत नाही, तर तुमचा प्रवासही अधिक अर्थपूर्ण वाटतो. आता स्वतः विचार करा, जर दररोज फक्त 30% वेळ शॅलो कामांमध्ये आणि उरलेले 70% उच्च परिणाम देणाऱ्या डीप थिंकिंग कामांमध्ये दिले, तर एक वर्षानंतर तुमची ग्रोथ किती जबरदस्त होईल. आणि हेच डीप वर्कचे प्रॉमिस आहे, तुमच्या मर्यादित वेळ आणि ऊर्जा सर्वात योग्य दिशेला देणे. त्यामुळे आता वेळ आला आहे तुमच्या फोनच्या स्क्रीनकडे पाहून स्वतःला विचारण्याचा, हे ॲप्स माझं जीवन चांगलं करत आहेत की फक्त माझा वेळ खाऊन टाकत आहेत?
नंतर तुमचा कॅलेंडर पहा आणि विचारा, मी शॅलो कामांत अडकलोय की खरोखर इम्पॅक्टफुल गोष्टींवर काम करतोय? सुरुवातीला हे बदल थोडे अस्वस्थ वाटू शकतात, पण जसजसे पहिले परिणाम दिसू लागतात, तुमचे मन शांत होते, स्पष्टता वाढते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे काम खूपच उत्कृष्ट होते. तेव्हा तुम्हाला जाणवते की सोशल मीडिया कमी करणे आणि शॅलो वर्क कमी करणे हे वरवरचे नाही, तर एक स्मार्ट निर्णय आहे. हेच आहे एका इंटेन्शनल आयुष्याची सुरुवात. आपण सर्वांनी कधीतरी अनुभवले आहे, पूर्ण दिवस निघून जातो, पण एखादी महत्त्वाचे काम पूर्ण होतच नाही. जणू वेळ हातातून निसटतो आणि दिवसभर धावपळ करूनही समाधान मिळत नाही. या समस्येचे समाधान कॅल न्यूपोर्ट त्यांच्या Deep Work या पुस्तकात एक साधा पण शक्तिशाली नियम देऊन करतात: Schedule every minute of your day. म्हणजे दिवसातील प्रत्येक मिनिटाला एक उद्देश द्या. आता तुम्ही म्हणाल, प्रत्येक मिनिट प्लॅन करणे शक्य आहे का? त्यामुळे आयुष्य रोबोटिक किंवा बोरिंग वाटणार नाही का? उत्तर आहे नाही. उलट जेव्हा तुम्ही दिवसातील प्रत्येक तास किंवा ब्लॉकला काम देऊन प्लॅन करता, तेव्हा तुम्ही तुमचा वेळ नियंत्रणात घेता. तुम्ही रिॲक्ट नाही करत, तर क्लिअर इंटेन्शनने ॲक्ट करत असता आणि हीच इंटेन्शन तुमची प्रोडक्टिव्हिटी आणि फोकस प्रचंड वाढवते. टाइम ब्लॉकिंग म्हणजे तुमच्या दिवसातील कामांना वेळेच्या ब्लॉकमध्ये वाटणे आणि प्रत्येक ब्लॉक कॅलेंडरमध्ये ठरवणे. मग ते काम असो, विश्रांती असो, लंच असो किंवा स्क्रोल टाईम असो, सगळ्याला एक फिक्स वेळ. यात फायदा असा होतो की तुमच्या मेंदूला काय कधी करायचे हे आधीच माहीत असते. त्यामुळे तो जास्त ऑर्गनाइज्ड राहतो आणि डिस्ट्रॅक्शन्स नैसर्गिकरित्या कमी होतात. खूप लोकांची एक सामान्य सवय म्हणजे टू do list बनवणे. पण टू do लिस्टचा दोष असा की त्यात टाईम नसतो. तुम्ही फक्त कामे लिहिता, पण त्यांना कधी आणि किती वेळ द्यायचा हे ठरत नाही. त्यामुळे प्रायोरिटी गोंधळते, कामे पुढे ढकलली जातात आणि शॅलो कामांनाही तितकाच वेळ मिळतो जितका डीप कामांना. टाइम ब्लॉकिंग ही समस्या सोडवते. दिवसाची सुरुवातच अशा कॅलेंडरसह करा जिथे प्रत्येक कामाला वेगळा वेळ दिलेला आहे. मग मेंदू स्पष्टता आणि डिसिप्लिनने काम करतो. समजा तुम्ही सकाळी 9 ते 11 डीप प्रोजेक्टसाठी ब्लॉक केला, मग 11 11:30 ब्रेक आणि 11:30 ते 12:30 ईमेल्ससाठी. असं केल्यावर तुमचा मेंदू प्रत्येक कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करतो, कारण त्याला माहिती असतं की ब्रेक कधी येणार आणि इतर कामांसाठी वेळ आधीच निश्चित आहे. टाइम ब्लॉकिंगचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे ते तुमचे अटेन्शन मॅनेज करते. आजच्या जगात अटेन्शन हेच सर्वात मोठे ॲसेट आहे. जर तुम्ही तुमचे लक्ष नियंत्रित केले नाही, तर इतर कोणी ते नियंत्रित करतात. सोशल मीडिया, नोटिफिकेशन्स, चॅट्स. पण एकदा दिवसातील प्रत्येक क्षणाचे नियोजन केले की तुम्ही या अटेन्शन ट्रॅप्सपासून दूर जाऊ शकता. आता दुसऱ्या संकल्पनेबद्दल बोलूया, Routine builds depth. म्हणजे डीप वर्कला एक रुटीन दिले तर मेंदू ते अधिक सहज स्वीकारतो. तेच ठिकाण, तेच वेळ, तीच प्रक्रिया. ही पुनरावृत्ती मेंदूला डीप मोडमध्ये सहज घेऊन जाते, कारण मेंदूला पॅटर्न आवडतात. नियमितता मिळाली की रेझिस्टन्स कमी होते आणि फोकस नैसर्गिक होते. जसे जिममध्ये एखादं म्युझिक ट्रॅक किंवा गिअर मोटिवेशन देतं, तसेच डीप वर्कसाठी एक ठराविक सेटअप ट्रिगर ठरू शकतो. एकच टेबल, एकच नोटबुक, एकच प्रकाश, हे सगळं मेंदूला सांगतं, आता डीप मोडमध्ये जा. रुटीनचा आणखी फायदा म्हणजे डिसिजन फटीग कमी होते. रोज कधी काम करू, कुठे बसू, काय सुरू करू यावर ऊर्जा वाया जात नाही. रुटीन फिक्स असल्यामुळे थेट कामाकडे वळता येते आणि रुटीनची कन्सिस्टन्सी तुम्हाला रोज उच्च गुणवत्तेचे आउटपुट देते. हळूहळू हीच सवय तुमची ओळख बनते आणि करिअरमध्ये मोठी वाढ देते. न्यूपोर्ट सांगतात की रुटीन फक्त वर्कचे नसून रेस्टचेही असायला हवे. डीप वर्कच्या मध्ये ब्रेक, चालणे, पॉवर नॅप, हलका म्युझिक मेंदूला रिचार्ज करतात, पण हेही रुटीनचा भाग असायला हवे. त्यामुळे तुमची ऊर्जा संतुलित राहते. जेव्हा तुमचा दिवस नियोजनबद्ध असतो, तेव्हा जीवन केऑटिक राहत नाही. तुम्ही कमी अँक्शस होता आणि तुमचे गोल्स सातत्याने साध्य होत राहतात. आणि हो, हे वास्तविक जीवनात पूर्णपणे शक्य आहे. सुरुवातीला कठीण वाटेल, कारण आपण नेहमी इम्पल्सिव्ह, रिॲक्टिव्ह मोडमध्ये असतो. पण 2-3 दिवस टाइम ब्लॉकिंग करून बघा, मन किती फ्रेश वाटते हे स्वतः जाणवाल. हळूहळू शॅलो हॅबिट्स, जसे वारंवार फोन पाहणे, अनावश्यक चॅटिंग, काम टाळणे कमी होतात आणि जेव्हा मेंदू एका कामात पूर्णपणे बुडून जातो, तेव्हा त्याचे परिणाम नैसर्गिकरित्या उत्कृष्ट होतात. एक सोपी पद्धत म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी पुढच्या दिवसाचे पूर्ण स्केड्यूल बनवा. काम, विश्रांती, वॉक, कॉल्स, शिकणे, मनोरंजन सगळे ब्लॉक करा. सकाळी उठताना तुमच्याकडे स्पष्ट दिशा असते आणि दिवस संपताना समाधान असते. लक्षात ठेवा, रँडमली वाहणे सोपे आहे, पण इंटेन्शनल जीवन अधिक शक्तिशाली आहे. दिवसातील प्रत्येक क्षणाचा उपयोग तुम्ही ठरवलात तर आयुष्याची दिशा तुम्ही स्वतः ठरवता. यासाठी न्यूपोर्ट म्हणतात, "Schedule every minute of your day, not to become rigid, but to become intentional." आणि हीच इंटेन्शन तुम्हाला डीप वर्कच्या जगात घेऊन जाते, जिथे खरी ग्रोथ सुरू होते. हळूहळू तुम्ही असा व्यक्ती बनता जो डिस्ट्रॅक्शन्सच्या वर उभा राहतो, ज्याचा फोकस लेझरसारखा तीव्र असतो आणि ज्याचे आउटपुट इतरांपेक्षा खूपच जास्त प्रभावी असते. म्हणून आजपासूनच सुरुवात करा. थोडे थोडे करून, एका तासाचा ब्लॉक, मग 2 तास, एक फिक्स रुटीन, छोट्या रिच्युअल्स आणि दिवसाला एक पर्पजफुल जर्नी बनवा. कारण प्रत्येक मिनिट अर्थपूर्ण झालं की प्रत्येक दिवस तुम्हाला त्या व्यक्तीकडे नेतो जसे तुम्हाला खरोखर बनायचे आहे. हेच आहे डीप वर्कचे खरे जादू: डिसिप्लिन, क्लॅरिटी आणि मास्टरीकडे चाललेले पाऊल.